तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Sharyat Premi Sangli. आज पाहणार आहे आपण भव्य दिव्य बैलगाडी शर्यत, आबासाहेब केसरी मैदान, महाराष्ट्र समाज पक्ष, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हे नियोजन समिती सदस्य श्री मानसी शोभा आबा गुलाब मोठे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी आयोजित केलेल्या आहे.
वार सोमवार दिनांक 19 मे 2025 रोजी, वेळ सकाळी 11:30 वाजता. तर आपण सर्व गट पाहून घ्या. प्रथम गट आहे ओपन आदत गट. ओपन आदत गट प्रथम क्रमांकाचा आहे बक्षीस आहे 11,000 रुपये व ट्रॉफी. द्वितीय क्रमांकासाठी आहे 7,000 व ट्रॉफी. तृतीय क्रमांकासाठी आहे 5,000 व ट्रॉफी. त्यानंतर आहे चौसा चौसा गट बैलगाडी शर्यत. प्रथम क्रमांक आहे 21,000 व ट्रॉफी. द्वितीय क्रमांक आहे 15,000 व ट्रॉफी. तृतीय क्रमांक आहे 11,000 व ट्रॉफी. त्यानंतर आहे जनरल ब गट. जनरल ब प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये व ट्रॉफी. द्वितीय क्रमांक आहे 75,000 व ट्रॉफी. त्यानंतर आहे तृतीय क्रमांकासाठी आहे 51,000 व ट्रॉफी. त्यानंतर आहे जनरल अ गट. जनरल अ गटासाठी प्रथम बक्षीस आहे बुलेट गाडी, द्वितीय आहे युनिकॉर्न गाडी आणि तृतीय आहे स्प्लेंडर गाडी. असं भव्य दिव्य आयोजित केलेले आहे. ठिकाण गिरडी मॅटर्गी पट्टा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे भव्य दिव्य अण्णासाहेब केसरी मैदान आयोजित केलेलं आहे.